नाशिकमध्ये लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर उमेदवार, कार्यकर्ते व तसेच पदाधिकारी जोरदार कामाला लागल्याचं चित्र आहे. जशी जशी मतदानाची तारीख जवळ येऊ लागली आहे, तसे तसे कार्यकर्ते व पदाधिकारी जोमाने प्रचार करू लागले. आज शुभम पार्क येथील माजी नगरसेवक DG Suryavanshi यांच्या ऑफिसजवळ शिवसेनेचे उबाठा गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. गद्दारांना धडा शिकवण्यासाठी शिवसेनेचे असंख्य उमेदवार निवडून द्या, असे यावेळी संजय राऊत यांनी सांगितले.
राजाभाऊ सारखा आपण उभा. शेवटी विजय हा सत्याचा आणि न्यायाचा होतो. रावण किती बलवान झाला, कंस किती बलवान झाला, तरी विजय रामाचा होतो, विजय कृष्णाचा होतो. ही या आपल्या संस्कृतीची परंपरा आहे. मुख्यमंत्र्यांकडे भरपूर पैसे आहेत आणि पैसा हीच त्यांची ताकद आहे. बरं, हे पैसे खर्च करून त्यांनी सत्ता विकत घेतली. हा जो मायावी राक्षस आहे नरेंद्र मोदी, मी म्हणतो मायावी मायावी, तो जादूगार आहे. तो विजय विकत घेतो, तो जिंकत नाही. जिंकून येण्याची क्षमता त्याच्यामध्ये अजिबात नाही. ती माणसं विकत घेतात आणि विजय मिळवतात, सत्ता विकत घेतात आणि काही लोक आपल्यातले त्याला त्या मोहाला बळी पडतात. पण महाराष्ट्रामध्ये थोर परंपरा आहे. 10 वर्ष या भागातला खासदार, नाशिकचं खासदार होणं हे खूप मोठं प्रतिष्ठेचं लक्षण. नाशिक जगाच्या नकाशावर, देशाच्या नकाशावर. नाशिक हे अत्यंत पवित्र भूमी आहे. नाशिकला अर्ध रामायण तर नाशिकलाच घडलेलं आहे. प्रभू श्रीमाचं रामाचं वास्तव्य या पंचवटी भागामध्ये. वीर सावरकरांचा जन्म इथे झाला. स्वातंत्र्याचा सगळ्यात मोठा संघर्ष या नाशिक भूमीमध्ये झाला. नाशिक कृषी क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. नाशिक म्हटले की कोणाला सांगावं लागत नाही नाशिक कुठे आहे. नाशिक ही महाराष्ट्राची पुण्यभूमी आहे. अशा नाशिकचा 10 वर्ष खासदार राहिलेल्या माणसाची ओळख काय तर गद्दार. आखिर उसने क्या किया तो बेईमानी की, गद्दारी की.
पप्पी बघा, ही ओळख आहे. उसने पप्पी दी. आता अशा उमेदवाराला मुख्यमंत्र्यांनी उमेदवारी दिली आणि त्याचं आज सामग्री घेऊन ते इथे आलेले आहेत. ज्यांना घ्यायचे ते सामग्री घेतील. आता नरेंद्र मोदींनी करोना काळामध्ये आपण अण्णा करावं लागतं. ही निवडणूक आहे, ही निवडणूक साधी नाही. आपल्या समोरचा जो शत्रू आहे हा शत्रू जरी आपल्याला कमजोर वाटत असला तरी तो अत्यंत कारस्थानी आहे. त्याच्याकडे नैतिकता नाही, अनैतिकता म्हणजे रावण आणि कंस यांची तुलना केली तर प्रभू श्रीरामालाही 14 दिवस युद्ध करावं लागलं रावणाबरोबर, लक्षात घ्या. कारण रावण हा मायावी होता, तसं नरेंद्र मोदी हा मायावी माणूस आहे. तो कधी कुठलं रूप धारण करेल आणि आपल्या समोर येईल आणि आपण भुलून जाऊ. गेले 10 वर्ष हा मायावी राक्षस निवडणुका आल्या की विविध रूप घेतो. कधी स्वतःला विष्णूचा अवतार म्हणतो, 13वा. मग त्याचे लोक म्हणतात हाच राम आहे. खरं म्हणजे अयोध्येत रामाचं मंदिर उभं राहिलं तर रामाच्या मूर्तीऐवजी मोदीचीच मूर्ती प्रतिष्ठापना करायला पाहिजे असं काही लोकांचं म्हणणं होतं. तर आपली लढाई या अशा मायावी राक्षसाबरोबर आहे. आता लोक म्हणतील तुम्ही मोदींना राक्षस म्हणाला, मी प्रधानमंत्र्याला राक्षस म्हणत नाही, मी एका व्यक्तीला राक्षस म्हणतो आणि ती प्रवृत्ती आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे, नरेंद्र मोदींनी आपल्या सर्व विरोधकांना तुरुंगात टाकलं. ज्यांची ज्यांची त्यांना भीती वाटत होती त्या सगळ्यांना मोदींनी तुरुंगात टाकलं. मग केजरीवाल असतील, हेमंत सोरेन असतील, महाराष्ट्रात मी स्वतः, आमचे अनिल देशमुख, काही लोकांना धमकावलं, तुरुंगात टाकतो, तो आमच्याकडे ये. अनेकांना तुरुंगात टाकलं. ज्यांची ज्यांची मोदीला भीती वाटत होती त्या सगळ्यांना मोदीने तुरुंगात टाकलं. रावण आणि कंसानं सुद्धा, रावणानं सुद्धा, रावणाला ज्याची ज्याची भीती वाटत होती त्या सगळ्याला त्याने तुरुंगात टाकलं. कंसानं सुद्धा सगळ्यांना तुरुंगात टाकलं होतं. आणि म्हणून सगळं जे महाभारत रामायण घडलं ते मोदीचं आणि मी जे सांगते मायावी आहे. तर आज मुख्यमंत्री इकडे आलेले आहेत. मुख्यमंत्री इथे येण्याचं काम काय आहे खरं म्हणजे? मुख्यमंत्र्यांनी जो उमेदवार दिलेला आहे तो आधीच पराभूत झालाय. लोकांनी त्याला रिजेक्ट केलेलं आहे, डिसमिस केलेलं आहे, तरी मुख्यमंत्री इथे आले आहेत. मुख्यमंत्री का प्रचाराला आलेला आहे का? मुख्यमंत्री प्रचाराला आलेले नाहीत, मुख्यमंत्री थैला घेऊन आलेला आहे.
यावेळी फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात खासदार संजय राऊत यांच्या हस्ते फीत कापून प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलंय. त्यानंतर राऊत यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर खासदार संजय राऊत यांचा सत्कार शिवसेनेचे युवा नेते सचिन राणे, सुधाकर बडगुजर, दीपक दातीर, DJ Suryavanshi यांच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, सुनील बागुल, दत्ता गायकवाड, माजी आमदार नितीन भोसले, माजी नगरसेवक विलास शिंदे, माजी नगरसेवक DG Suryavanshi, Sachin Rane, Devanand Birari, Subhash Gaydhani, Nana Patil, माजी नगरसेवक अण्णा पाटील, माजी नगरसेविका रत्नमाला राणे, वंदना पाटील, माजी नगरसेवक तानाजी जायभावे, सीमा बडदे, सुनील पाटील, माजी नगरसेवक लक्ष्मण जायभावे, माजी नगरसेवक दीपक दातीर, रमेश उघडे, राजेंद्र नानकर, सुभाष वाजे, सीताराम ठोंबरे, माजी नगरसेविका किरण दराडे, बाळा दराडे, माजी नगरसेविका शीतल भामरे, संजय भामरे, विजय पाटील, मुन्ना ठाकूर, माजी नगरसेवक चंद्रकांत पांडे, शारदा दोंदे, भूषण राणे यांच्यासह असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिला व ज्येष्ठ नागरिक या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. Maza Maharashtra news bureau, Nashik.